नमस्कार, मी गौरव तवसाळकर आपल्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे आपणा सर्व बंधू भगिनींचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि सध्या मृगनक्षत्र चालू झालेलं आहे. मृगनक्षत्राच्या राखण ही कोकणामध्ये देण्याची प्रथा आहे. प्रत्येक वाडीमध्ये, वस्तीमध्ये, गावामध्ये, पाखाडीमध्ये, आपल्या आपल्या एरियामध्ये राखण म्हणून कोंबड्याची दिली जाते आणि आपल्या सर्वांना सुख समृद्धी ह्या पावसामध्ये मिळू दे. मृग नक्षत्र म्हणजे पावसाची सुरुवात आणि ह्याच्यामध्ये आपल्या सर्वांना सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे ही मागणं जो तो मागत असतो. आपल्याही एरियामध्ये, आपल्याही गावामध्ये मृग नक्षत्राची राखण दिली जात असेल, ती कशा पद्धतीने दिली जाते ही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आम्ही दिलेली जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील, काही चुकीचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा. आमच्याकडे मृगनक्षत्रामध्ये आपल्या एरियामध्ये जे काही एक धार्मिक ठिकाणं असतात त्या ठिकाणी कोंबडा देण्याची प्रथा आहे. आणि कोंबडा देऊन झाल्यानंतर सर्वांनी गाव जेवण असतं, सर्वांनी मस्तपैकी संध्याकाळी तिथे जेवायचं आणि अशा पद्धतीने सर्वांचा एकोपा राहावा गावात हा त्याच्या मागचा मूळ उद्देश असतो. तर ती राखण कशी देतात आणि कसे काय सर्व कार्यक्रम होतो ते मी थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
समाज बघून त्या प्रमाणे मृग नक्षत्रामध्ये भगवंत कोंबड्याची मानसिकता प्रचंड अर्पण करतात. तसंच पुष्पहार, श्रीफळ, आईला पुष्प विनशी फुलना फुलाची पकड त्या अर्पण करतात. याही वेळेला भगवंत त्यांनी कोंबड्याची मानसिक आणि या फुलना फुलाची पाकळी तुमच्या चरणाशी अर्पण केली ती गोड मानून घ्या. हे लोक जिथे जातील तिथे त्यांचा बोलबाला चांगला चालू, जो काही धंदा व्यवसाय करतील त्याच्यामध्ये त्यांना बरकत द्या. त्यांच्या घरकुटुंबामध्ये ज्या आधी व्याधी अडचणी असतील, भूत प्रेत पिशाच जारण मारण नजर अघोरी करणे ग्रदशा कुष्मांड वेताल दशा शाकिनी डाकिनी कुठले पाठवलेले देवता काळी करणे मारलेली मुठवी पंचतुष्पदी या सर्वापासून या समाजाचं रक्षण करा. तसंच बघून देशी परदेशी यांची जी काही माणसं आहेत, नातेवाईक आहेत, तिथे त्यांच्या हाकेला होऊ देऊन त्यांचंही संरक्षण करा. समाजामध्ये विद्यार्थी दशेमध्ये जे मुलं आहेत त्यांच्या विद्याभ्यासामध्ये उत्तरोत्तर प्रगती होऊन त्यांना सुयश प्राप्त करून द्या. भगवंता या सर्वांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, जे काही मनोवांछित आहे ते सर्व पूर्ण करून या भंडारी समाजाला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे उत्तम दिवस दाखवा. हर म्हणा.
हर म्हणा हर हर महादेव, भैरवनाथ महाराज की जय.
हे जागेवाला महाराजा, आम्ही दांडा भंडारी समाजातील सर्व लहान थोर मंडळी आपल्या चरणी हात जोडून विनंती करीत आहोत. सालाबादप्रमाणे मृगसालची राखण एक कोंबडा आणि नारळ आज देत आहोत, तो मान्य करून घ्या. आमच्या नोकरी धंद्यामध्ये यश द्या. ढोरं गुरं मुलं माणसं सर्व सुखाचे राखा. तसेच आमच्या पैकी काही मंडळी देशी परदेशी नोकरी धंद्यानिमित्ताने गेलेली आहेत, त्यांच्याही नोकरी धंद्यामध्ये यश द्या. सर्वांना आनंदाचे दिवस दाखवा आणि ही जी राखण आम्ही देतो ते मान्य करून घ्या. हर म्हणा हर हर होळका होळकादेवी माते की भैरवनाथ महाराज की.
महादेव जागेवाल्या महाराज की जय, जय की जय, नाथ महाराज की जय.
हो का, घाई नका करू हाताने.
त्या करवंडीचा
तिकडे ठेवा. हं. इकडे तिकडे चार फेका. बस.
नैवेद्य नैवेद्य का पाण्याचा.
दाखवा पाणी. हो, हा घ्या. हा घ्या. बसेल ना.
आणि बाहेर पडणार. काय आता
पुढं पुढं बघ.
झिरो.
काय आणलं भाऊ? रस्सा ए बुवा, तुझ्या रस्सा होता ना? ना वैभव, वैभव नाही ठेवला जा.